हॅलो एव्हरीवन, नमस्कार आणि तुमच्या सर्वांचं gharchikarbharinमध्ये मी शकुंतला चव्हाण मोहिते मनापासून स्वागत करते आणि आजच्या सुंदर आणि नवीन अशा ब्लॉगला सुरुवात करते. तर आजच्या दिवशी तुमच्या मनात ज्या काही इच्छा असतील त्या सर्व काही पूर्ण होऊ देत आणि आजच्या दिवशी तुम्ही जे काही ठरवलं असेल ते काही सगळं काही सत्कारणी लागू देत. आजचा दिवस तुमचा एकंदर छान, आनंदाचा आणि उत्साहाने भरलेला असा जाऊ देत अशी मी प्रार्थना करते आणि लगेच आपण व्हिडिओला सुरुवात करूया. तर आजचा व्हिडिओ खूप इंटरेस्टिंग असणार आहे. आजचा ब्लॉग हा आपला familyvlog असणार आहे आणि खूप छान छान मोमेंट्स तुम्हाला ह्या ब्लॉगमध्ये पाहायला भेटणार आहे. त्यामुळे व्हिडिओ स्टार्ट टू एंड शेवटपर्यंत नक्की पहा आणि चॅनलवरती असेच कनेक्टेड राहा. चॅनलवरती जर नवीन आला असाल, पहिल्यांदा आला असाल तर लगेच चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. व्हिडिओ थोडा जरी आवडला तरी लाईक करा, भरपूर शेअर करा, त्याचबरोबर छान छान कमेंटसुद्धा करा. आणि सॉरी, मी ॲक्च्युली स्टॉलवरती आहे आणि इथे शूट करते आहे, त्यामुळे थोडंसं पाठीमागून मी थोडी हल्ले वगैरे ना, तर पाठीमागच्या ज्या लाईट्स आहेत त्याचा जो उजेड आहे तो डायरेक्टली कॅमेरामध्ये पडतो आहे, त्यामुळे थोडंसं तुम्हाला कॅमेऱ्याची स्क्रीन हे दिसेल, तर it's okay, समजून घ्या. तर चला लगेच व्हिडिओ स्टार्ट करूया. तर हाय गाईज, या नाश्ता करायला. आता आम्ही करतोय नाश्ता आणि <clears throat> अजून आता स्वयंपाक वगैरे बाकीच अर्ध झालं आहे, आता बाकी करायचं आहे. तर आज आहे चिकन.
मानी ममानी
तर आणि आज घरचे सगळे येणार आहेत.
कसला
उद्या आहे आरूचं Gathering. उद्याच आरूच्या Gatheringसाठी उद्या <clears throat> स्कूलमध्ये जायचं आहे.
माझे पप्पा ना गमती आणला
ते सगळेच येणार आहेत, मग आता सगळेच जायचं, तर आता भारी वाटेल.
आणला ला
तर आता बघू रिक्षा वगैरे प्रिपेअर करायची. आता उद्याचं तुम्हाला उद्याच्या व्लॉगमध्ये पाहायला भेटेल.
आमच्या पप्पा ना गमती आणला.
तर आज सगळे घरचे येणार आहेत घरून, तर त्यांची ट्रिप पण जाणार आहे. यांच्या कंपनीने अरेंज केली आहे आईवडिलांसाठी ट्रिप, अष्टविनायक दर्शन, तर त्यामुळे येणार आहेत सगळे. मग आता त्यांची ट्रिप बघू, आता कोणत्या बॅचमध्ये त्यांचं नाव असेल त्यावेळेस ते जातील. तर चला आजचा ब्लॉग शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ थोडा जरी आवडला तरी लाईक करा आणि भरपूर शेअर करा आणि तुमच्या प्रतिक्रिया मला
बोल बोल
भरपूर.
कमेंट्सद्वारे सांगायला विसरू नका.
मम्मी बोल बोल बोल. होतं बाबा, मी उद्या होतंय.
काय झालं?
हॅलो, काय करताय?
शिरा खातो, शिरा.
कुठला कुठला पप्पा?
शेंगदाणे खा. शेंगदाणे.
मला मला दुधातला
ती काढून टाकू. पप्पांना दे, पप्पांना दे, पप्पांना दे. आज आहे नाश्त्याला शिरा बनवलेला आहे.
मानिता दाखव.
हा हा बघा अनिशचा शिरा. तुला आवडतो शिरा? छान आहे का? खाल्ला का तू शिरा?
नकारा नकारा.
का?
तुम्ही काय?
आम्ही खातो आता. सगळ्यांना बोलव.
मी तिला काय या.
हाय गाईस, तर चला बघा, मग सकाळचा नाश्ता वगैरे झाला, त्याच्यानंतर आम्ही आवरायला घेतलं, सगळं फ्रेश वगैरे झालो, परत बाकीची कामं आवरली. आता सगळं झालं आहे. आता स्वयंपाकाची भांडी परत आणखीन पडलेत, सकाळची भांडी वगैरे झाली, कपडे धुवून ठेवलेत, आता सुकायला घालायचेत. पण आता म्हटलं ते लोकं आलेत, सगळे जवळ आलेत, काहीच वेळात पोहोचतील बारामतीमध्ये. तर मग आता मला भाकरी करायची आहेत, चिकनची म्हणजे चिकन केले, भाजी वगैरे झाली, भात झालेला आहे. आता पटापट मला भाकरी करून घ्यायची आहेत, भाकरीची तयारी चालली म्हणजे. चला आता पटापट आवरून घेते, मग आणखीन तुम्ही बरं आहेस का शिवम? असं का अवतार केला?
तर चला गाईज बघा, सगळं आवरल्यानंतर हे बघा तुम्ही बघताय की आलेले आहेत घरचे सगळे आणि मुलांचं पण चाललंय आता, सगळे खुश झालेत मुलं वगैरे, अनिश पण.
आरू गेली शाळेत. फुलाला
तर आत्ता चाललेले आहेत सगळे. आता माझं चाललेलं आहे स्वयंपाक, थोडंफार राहिलेलं आहे, आता ते मी आवरून घेते, म्हणजे जेवण करायचं.
गेली. कोण आलंय अनिश? हो हाय, बरं आहे. तुम्ही बरं आहे का?
ती बघ की आताची घातली आता.
तुझ्या मम्मीची नेली होती बाबा इथलं.
ती दाजीनं बघ काय घातलंय, दाजी उगा घातलंय.
तू काय वाईट टाकलं काय गाडीत?
त्यानंतर मग सगळं माझं स्वयंपाक वगैरे झालं लगेच आणि मग आम्ही जेवण करायला बसलो होतो.
भाजी
जेवण वगैरे झाल्यानंतर मग बाकीची तयारी आवरायची. त्यानंतर मग जेवण झाल्यानंतर थोडं बसलो, मग ह्यांनी स्टॉलसाठी लावायचा होता, मग पुऱ्या तळायच्या राहिलेल्या, तर ते पुऱ्या तळत आहेत. पुऱ्या तळून मग बाकी सगळं माझं झालेलं आहे, फक्त तेवढंच राहिलं होतं. त्यानंतर थोडासा रिलॅक्स वेळ भेटला, त्या वेळेमध्ये थोडंसं मग रेस्ट घेतली आणि मग थोड्या वेळाने परत बाकी तयारी करायची. आता त्यांचं पुऱ्या वगैरे तळून झाले, आता मला फक्त स्टॉलचं सामान सगळं लावायचं आहे. तोपर्यंत इकडे मुलांचं चाललेलं आहे बघा बाहेर, त्यांचा दंगा चालला आहे, खेळत आहेत आता सगळे. आज काही कुणी झोपायचं नाव नाही, काही नाही, मस्त खेळत बसलेले आहेत.
सरळ घालायचं.
आणि बघा हा आज त्यांचा कंटिन्यू चालूच होता दंगा वगैरे. तर मी माझं आवरून घेते, म्हणजे मग मला पण जायचं आहे की स्टॉलवरती. तर बाकी सगळं आता झालं आहे, सामान वगैरे करेक्ट करून झाले, पुऱ्या वगैरे तळून, फक्त आता बाकीचं आवरायचं आहे घरातलं प्रिपरेशन आणि मग लगेच जायचं आहे.
ठेवू का चहा? आरू पसारा काढू नको, नेली तिकडं.
आता मग हे पण झोपून उठलेत, आता थोड्या वेळात आता चहा वगैरे करायचा संध्याकाळचा आणि मग जायचं आहे स्टॉलवरती.
कशाला?
तर आता चला मी आता चहा वगैरे करून घेते. चहा झाल्यानंतर मग लगेच मी स्टॉलची तयारी करायला लागले होते. स्टॉलचं सगळं मटेरियल मी सगळं भरून ठेवत होते. आता तुम्ही माझ्या पाठीमागे बघत असाल किचनवर थोडासा पसारा आहे, तो पण आवरायचा आहे मला. आणि हे बघा ह्या प्लेट्स आणलेल्या आहेत मामींनी येताना गावावरून, आपल्या स्टॉलसाठी नवीन प्लेट आणलेत.
चला आवरले आता माझं, मी जाते आता स्टॉलवरती निघाले, खुर्च्या राहायला घ्यायच्या. येतोयस का? धर ही घेऊन,
ऐक इकडं आहे.
नीट पकडायचा, बल्ब फुटला. मी खुर्च्या घेते.
जायचं असलंस तर दमवायचं नाही, बारक्या पोराला शांत बस बरं का.
त्याला घरी पाठवून देतो, जर काय तिथे करायला लागलं तर घरी पाठवून देते.
हां. ते बघा, त्यानंतर मी आले लगेच स्टॉलवरती, सगळं आवरून स्टॉलवरती आल्यानंतर चाललेलं आहे स्टॉल लावायची तयारी, कारण आता एक दिवस सुट्टी होती मध्ये, त्यानंतर कंटिन्युअसली चालू ठेवलं होतं. पण बऱ्याच गोष्टी माझ्या राहिलेल्या घरून येताना प्रिपरेशन, मी डायरेक्टली सामान घेतलं आणि आले, कारण आवरून यायचं होतं, त्यामुळे थोडं लेट झालं. मग मला रगड्याची भाजी वगैरे मॅश करायची राहिलेली, तर म्हटलं आता की ती जसं कस्टमर येईल त्या पद्धतीने करून घ्यावी, कारण एकदमच करून ठेवते फक्त, मग जशी लागेल तशी एक्स्ट्रा अशी साईडला घेऊन मग ती लागेल तशी कस्टमर येईल तशी यूज करावी लागते.
गाईज बघा, मी आले मगाशी स्टॉलवरती आल्यानंतर आल्यापासून चालू आहे, निवांतच आहे तसं कस्टमर काही नाही, पण आता उद्या आहे आरूचा Gathering, तर त्यामुळे मला उद्या खूप बिझी असणार आहे उद्याचा दिवस. ॲक्च्युली तुम्हाला तो ब्लॉग पाहायला भेटेल लवकरच. तर <clears throat> त्यामुळे मी आज म्हणजे माझं जे एडिटिंगचं काम वगैरे होतं, थंबनेलचं असो, इतर सगळं जे काही होतं किंवा अपलोडिंगचं, ते सगळं मी आज करून घेतलेलं आहे. स्टॉलवरती मला रिलॅक्स वेळ होता, भरपूर वेळ होता, पण मला शूट नाही करता आलं, कारण त्याचं कारण तेच की मी जास्तीत जास्त एडिटिंग अँड ऑल सगळं करून घेतलं 2 दिवसाचं. आणि आता उद्याचा दिवस तर माझा पूर्णपणे त्याच्यामध्ये जाणार आहे. ॲक्च्युली आरूला वेळ तो पूर्ण द्यायचा आहे मला सगळा, सगळं काही तिच्या मोमेंट्स क्लिक करायचे आहेत, कॅप्चर करायचे आहेत. तर उद्याचा पण ब्लॉग येणार खूप छान असेल, इंटरेस्टिंग असेल. मे बी कसा असेल तो म्हणजे मोठा होईल किंवा काय, कारण की आता पूर्ण जे काय आहे इव्हेंट तो पूर्ण मला कॅप्चर करायचा आहे. तर कसा असेल त्याच्या पद्धतीने मी जर अगदी मोठा झाला तर मी तुम्हाला 2 पार्टमध्ये शेअर करेल, किंवा मग जर इतका मोठा नाही झाला तर सिंगल पार्टमध्ये मग तुम्हाला मी शेअर करेल. तर उद्याचा ब्लॉग पण नक्की बघा. आणि आता त्याचीच आज तयारी चालली आहे. आज एडिटिंगचं काम वगैरे झाल्यानंतर अगदी डोक्यात तेच चालू आहे, उद्या काय करायचं, तिचं सगळं प्रिपरेशन कसं करायचं. कारण तसं तिला ड्रेपरी वगैरे जी आहे ती स्कूलमधून देणार आहेत रेंटने, तर ते म्हणजे त्यांनी आणलेली आहे रेंटने, तर ती स्कूलमध्येच देणार आहेत. पण थोडंफार तिला इथून प्रिपेअर करून न्यायचं आहे, जसं की हेअरस्टाईल अँड ऑल, तर थोडाफार मेकअप वगैरे. तर आता माझं पण त्याचंच चाललं की तिला कसं करायचं काय, तर ॲक्च्युली तिचा लुक जो आहे तो कसा देणार आहेत काय, तर ते मला मिसने सांगितलं आहे, मेसेज केला होता, त्यानंतर त्यांचा कॉल पण आलेला, तर उद्या तिला लवकर पाठवायचं, तर बघू कसं होईल. तर ते सगळं माझ्या डोक्यात चाललं आहे. तर चला मी आता तुमच्याशी घरी गेल्यानंतर बोलते. आता तुम्ही तर आतापर्यंत पाहिले की घरचे सगळे आलेले, त्यामुळे मला थोडा वेळ इथे भेटतो, नाही तर आज सेकंड असल्यामुळे त्यांची मुलं माझ्यासोबतच असते आणि इतकासा वेळ मला भेटला नसता एडिटिंगसाठी अँड ऑल. आणि उद्याचा दिवस माझा म्हणजे खूप हेच गेला असता एडिटिंग वगैरे. तर आपण म्हणतो ना देव सगळं काही जुळवून आणतो, अशा पद्धतीने सगळ्या गोष्टी जुळवून आणलेल्या आहेत. तर चला भेटू लवकरच पुढे घरी गेल्यानंतर.
तर चला शेवटी मी आता स्टॉल बंद केला, कारण अनिश आला होता तिथून घरून आला होता. आणि दुसरी गोष्ट म्हणजे तो फक्त त्याचे जे शॉर्ट कपडे होते त्याच्यावरतीच आला. आणि थंडी तर बाहेर खूप होती, त्यामुळे त्याला थंडी लागायला लागली आणि खूप रडायला लागला. म्हणून मग लगेच मी त्याला तसंच घेऊन आले आणि माझं जर्किन घातलं होतं त्याने. आता घरात आलो बघा, आल्यानंतर आल्या आल्या लगेच रस्त्यानेच अनिश झोपून गेला, कारण त्याला मी घेतलेला, माझं जर्किन घातलेलं, त्यामुळे त्याला असं उभ आल्यासारखं झालं आणि मग तो झोपला. अनिश झोपला होता, बाकी सगळी अजून मुलं जागीच होती. तर आता तोपर्यंत आता स्वयंपाकाचं काय काय झालं आता बघूया आपण. तर ऑलमोस्ट होता थोडाफार स्वयंपाक, पण चपात्या वगैरे करायच्या होत्या. तर इकडे चाललेलं आहे या दोघींचं चपात्या करायचं, आज्या नातेचं. तर अशा प्रकारे जसं मी मागच्या एका व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगितलं की थोडीफार एखादी बाजू उचलणं गरजेचं असतं फॅमिलीने. तर बघा मी पुन्हा एकदा दाखवते, हे अशा प्रकारे आमच्या फॅमिलीमध्ये असतं, असं काही नाही की <laughs> माझ्यावरून होतं. तर माझ्या फॅमिलीमध्ये अशा गोष्टी होतात की आपल्याकडून एखादी राहिली, कारण बाहेरच्या गोष्टी करताना, तर ती कोणी ना कोणी करून जातं. त्यानंतर मग हा थोडासा क्वालिटी टाईम भेटला फॅमिलीसोबत, कारण आता जेवण करायचं होतं, आत्ताच स्वयंपाक झालेला होता, त्यामुळे मग थोडा वेळ सगळे बसले होते रिलॅक्स. तर सगळे मग अल्बम वगैरे काढले होते, बरेच दिवसातून पाहिले नव्हते, तर ते सगळे लास्ट टाईम अनिशला बघण्यासाठी वरती काढलेले ते वरतीच होते. मग सगळ्यांना पाहायचे होते अनिशच्या बड्डेचा अल्बम, कोणी कोणी अजून पाहिलाही नव्हता घरच्यांनी, त्यामुळे मग ते पाहत बसलो होतो. सगळ्या मेमरीज जुन्या अल्बममधल्या की हे कधी झालं, ते कधी झालं, यावेळी काय झालं होतं, त्यावेळी काय झालं होतं, अशा गोष्टी सगळ्या पुन्हा मेमरीज जाग्या झाल्या असं आपण म्हणू शकतो. आणि मुलांचंसुद्धा चाललेलं की ह्यावेळी आपण काय करत होतो, त्या फोटोमध्ये तेव्हा काय चाललं होतं. आणि आरूला खूप हे वाटत होतं, माझे सगळे जे जुने फोटोज आहेत लग्नाच्या आधीचे, स्कूल टाईमचे, Gathering चे, त्यानंतर <clears throat> send ऑफचे वगैरे सगळे पिक्स पाहत होती. आणि मग तिचं चाललेलं की अशी दिसत होती, तशी दिसत होती, हे करत होती, ते करत होती. बऱ्याच गोष्टींचं तिला फार हे भारी हे वाटत होतं. आणि दुसरी गोष्ट म्हणजे तिचं पण जे काही इव्हेंट असेल, जसं की Gathering असो किंवा इतर काही स्कूलमधलं, तर तेव्हा मी सुद्धा तिच्या वेळेस अशा मेमरीज कलेक्ट करण्यासाठी फोटो वगैरे काढते, तर ते तिला भारी वाटत होतं. त्यानंतर मग सगळे जेवायला बसलो. आता म्हटलं जेवायला बसल्यानंतर मग पाणीपुरी तर होतेच, कारण की आता <clears throat> सगळ्यांना टेस्ट करायसाठी द्यायची होती. तर मग घरी आल्यानंतर मग सगळ्यांनी ती पाणीपुरी घेतली आणि छान सगळ्यांना आवडली.
तर आत्ताशी मी फ्री झाली आहे, सगळे आवरले, तरी पण थोडंफार बाकी, पण आता नाही. आता माझं जे काम आहे ते करणार आहे मी यूट्यूबचं, थोडीशी एडिटिंग करायची, कारण मला उद्या अजिबात वेळ भेटणार नाही. जसं की मी सांगितलं आरूचं Gathering आहे. आणि आता आल्यानंतर जसं की तुम्ही बघितलं, आम्ही जेवण वगैरे केलं, सगळा पसारा आवरला आणि त्यानंतर सगळे दुसऱ्या रूममध्ये गेले झोपायला, कारण इथे रूम छोटी असल्यामुळे जागा होत नाही. आणि अनायसे बिल्डिंगमधली दुसरी एक रूम म्हणजे रिकामी झाली आहे, तिथे भाडेकरू नाही आहे. तर मग म्हणजे रूम मालकांनी सांगितलं की तिथे कोणी आलं तरी झोपले तर चालते. म्हणजे ते नेहमी कोऑपरेट करतात या बाबतीत आम्हाला.
कारण आमची family मोठी आहे, त्यामुळे कधी आलं गेलं तर असं म्हणजे प्रॉब्लेम होऊन जातो. आणि त्यामुळे मग असते आमच्याकडे एक्स्ट्रा चावी तिकडची, कुठल्या जी रूम खाली असेल ती. आता घरचे सगळे तिकडे गेलेत, आता मुलं पण झोपली आहेत, माझं पण सगळं बाकीचं काम आवरून झाले. तर आता म्हटलं तुमच्याशी बोलूया. व्हिडिओची एंडिंग पण बाकी होती आपली अजून करायची. तर सर्वांसोबत वेळ कसा निघून गेला ते कळलंच नाही. आणि मग जसं की तुम्ही बघितलं की आम्ही काय काय केलं आजच्या दिवसात, तर ओव्हरऑल असा familyvlog होता. कसा वाटला ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडला असेल तर नक्कीच लाईक करा आणि तसेच कमेंट पण करा आणि भरपूर शेअर करा. आणि आपल्या फॅमिलीचा एक भाग व्हा सबस्क्राईब करून आपल्या चॅनलला. चॅनलवरती जर नवीन असाल तर लगेच सबस्क्राईब करून घ्या आणि बेल आयकॉन क्लिक करा. तर चला, एकंदर आज एवढंच. भेटूया उद्याच्या नवीन ब्लॉगमध्ये नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत सर्वांना बाय बाय, श्री स्वामी समर्थ आणि गुड नाईट. भेटू लवकरच.